आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये हलकर्णी पूर्व भाग जो येतो यामध्ये प्रामुख्याने गेली कित्येक वर्ष पाण्याचा प्रश्न हा रखडून आहे, तर या पाणी प्रश्नासंदर्भात काय काम करणार?
पूर्व भागामध्ये नेहमीच यापूर्वीसुद्धा पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळं तिथले तलाव जे आहेत ते 100% भरत नाहीत आणि त्यामुळं पिण्याच्या पाण्याचा, जनावरांचा आणि शेतीचा अशा तिन्ही पाण्याचा प्रश्न तिथे निर्माण होतो. अशा परिस्थितीमध्ये आम्ही सध्या त्या भागात असलेले जे तलाव आहेत ते आपल्याला पावसाळ्यात वाहून जाणाऱ्या पाण्यामध्ये भरून घेता येतील का अशा प्रकारचा सर्वे करून शासनामार्फत तेरणी तलाव, नरेवाडी आणि येणेचेवंडी असे जे तलाव आहेत हे पावसाळ्यामध्येच भरून घेऊन ते वर्षभर पाण्याचा साठा मेच्या अंतिम टप्प्यापर्यंत राहील यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. तशा प्रकारची मागणी दादांच्याकडे आम्ही केलेली आहे आणि त्याचा सर्वे करण्यासाठी म्हणून दादांनी आदेश केलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या हिरण्यकेशी नदीवरचा शेवटचा खोत बंधारा आहे तिथपर्यंत पाणी सोडलं असता चित्रीचं जे लाभ क्षेत्र तिथंपर्यंत वाढवण्याचा विषय शासन स्तरावर प्रलंबित आहे, तो सुद्धा विषय माननीय पालकमंत्र्यांच्या लक्षात आणून देऊन त्यासाठी सुद्धा चित्रीचं लाभ क्षेत्र वाढवून खोत बंधाऱ्यापर्यंत पाणी सोडून ते पाणी त्या 5-7 गावांना पुन्हा त्यांच्या जॅकवेलसाठी आणि शेतीसाठी देण्यासाठी सुद्धा आमचा पाठपुरावा आमच्या स्तरावर सुरू आहे. हे प्रश्न जर निकाली निघाले तर निश्चितपणानं पूर्व भाग हिरवा तर होईलच, पण त्यांचा कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न निकाली निघेल. तेरणी तलाव भरण्याचा जो विषय आहे शासन स्तरावर त्यासाठी म्हणून कामेवाडीजवळ तालुका चंदगडमध्ये संकेश्वरला म्हणजे कर्नाटकच्या धर्तीवर आपण म्हणायला हरकत नाही, कर्नाटकच्या पॅटर्नप्रमाणे कामेवाडीच्या ठिकाणी काही मोटरी बसवून शासनाला ती जबाबदारी देऊन तिथून येणारं पाणी तेरणीच्या तलावामध्ये भरून तो तलाव 100% भरायचा. त्याचबरोबर येणेचेवंडीचा तलाव जो आहे तो भरणं शक्य आहे आणि अशा प्रकारची योजना कर्नाटकनं संकेश्वरमध्ये करून जवळजवळ 16 ते 17 तलाव भरलेले आहेत. तशाच प्रकारचे आपले 2-3 तलाव आपल्याला भरता येतील का याच्यावर अभ्यास करून त्याच्यावर सर्वे करून आपल्याला ती योजना अस्तित्वात आणणं शक्य आहे.
तर कोलेकर साहेब, चंदगड विधानसभा मतदारसंघाचा जो काही सर्वांगीण विकास भाजपा पक्षाने केला की राष्ट्रवादीने केला म्हणायचा आहे?
जी काही बजेटनंतरची कामं आहेत म्हणजे जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या विकासामध्ये बजेटला येणारे पैसे तालुक्यामध्ये हे आमदारांना स्वतःचा निधी हा 3 कोटीचा असतो अधिकृतरित्या, ते 3 कोटी स्वतःच्या अखत्यारीमध्ये खर्च करू शकतात, ही बाब योग्य आणि बरोबरच आहे. तथापि इतर जे सगळे पैसे आले हे दादांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केल्यामुळं तो पैसा आमच्या तालुक्याला या तिन्ही तालुक्यांना मिळालेला आहे. ह्या पैशामध्ये आमदारांचा स्वतःचा काही त्याच्यामध्ये काडीचा संबंध येत नाही. आमदारांनी त्याचा श्रेय घेण्याचा प्रयत्न केला तरी जनता पूर्ण ओळखून आहे. तथापि त्यांच्या माध्यमातून झालेल्या प्रश्नाचं त्यांनी श्रेय घ्यावं, आमच्या भाजपच्या जो निधीचा प्रश्न आहे त्याच्यामध्ये त्यांनी हस्तक्षेप करू नये असं मला वाटतंय.
चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये कोलेकर साहेब आपण आमदारकीला इच्छुक आहे असं समजलं, तर आमदारकी लढवत असताना तुमचा कोणता अजेंडा असणार आहे की तो तुम्ही जनतेसमोर घेऊन जाणार आहे?
आमच्या शासनानं माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय मोठी कर्जमाफी केली.
त्याच्यामध्ये पूर्वीच्या कर्जमाफीमध्ये जो गोंधळ झालेला होता, मोठ्यांनाच पुन्हा कर्जमाफी मिळाली असं न होता तळातल्या प्रत्येक शेतकऱ्याला याचा अतिशय व्यवस्थित आणि चांगला लाभ मिळालेला आहे. त्याचबरोबर माननीय मोदी साहेबांनी जी योजना आली उज्ज्वला गॅस, ही अतिशय यशस्वी योजना आपल्याकडे तुम्हाला दिसून येईल गावागावामध्ये आणि कुठल्याही महिलेला जरी विचारला तरी ती सांगेल की हे मोदी गॅस आहे म्हणून. म्हणजे याचा अर्थ असा आहे की देशातलं एकही कुटुंब हे गॅस विना राहणार नाही याची काळजी आमच्या या शासनाने घेतलेली आहे. अशाच प्रकारचा योजनांचा विचार करायचा झाला तर आमच्या तालुक्यामध्ये किंवा आजरा गडहिंग्लज चंदगड तालुक्यामध्ये कुटुंब उभारावेत यासाठी म्हणून आमच्या शासनाने मुद्रा योजना आणली. या योजनेमधून असलेल्या MIDCमध्ये आपले व्यवसाय उभा करावेत यासाठी म्हणून फार मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज वितरितसुद्धा आम्ही केलेलं आहे. याचबरोबर वैयक्तिक लाभाच्या योजना ज्या आहेत त्याच्यामध्ये संजय गांधी असेल किंवा तुमच्या पेन्शन्स असतील, अशा प्रकारची अनेक प्रकरणं आम्ही मंजूर केलेली आहेत. अपंगांच्या पेन्शन्स असतील, विधवा निराधार आणि खेळाडूंनासुद्धा काही आम्ही प्रोत्साहन अनुदानं मिळवून देण्यापर्यंत अशा प्रकारच्या योजना या तळागाळापर्यंत सगळीकडे नेलेल्या आहेत. आणि या सगळ्या योजनेच्या माध्यमातून आमचा पक्ष जो आहे तो दीनदलित आणि या गोरगरीब तळागाळातल्या घरातल्या लोकांच्या घराघरापर्यंत आमचं कमळ पोचलेलं आहे. आणि ह्या सगळ्या लोकांच्या शुभेच्छांच्या पाठिंब्यावरच मी माझी भाजपची जी विधानसभेसाठीची दावेदारी आहे उमेदवारीची ती निश्चितपणाने ठेवलेली आहे. पक्षीय स्तरावर सुद्धा याचा विचार निश्चितपणानं होईल. गडहिंग्लज तालुक्यामध्ये चारीच्या चारी जिल्हा परिषद सदस्य जे आहेत ते आमचे भाजपचे निवडून आलेले आहेत. भाजप आणि मित्र पक्ष ताराराणी जे आम्ही एकत्र निवडणूक लढलो आणि ही चारही जी हे आहेत सीट आहेत ते आम्ही राष्ट्रवादीकडनं खेचून घेतलेले आहेत. पंचायत समितीमध्ये तीन पंचायत समिती सदस्य आणि ग्रामपंचायतांमध्ये जवळजवळ 50 ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायत सदस्य कार्यरत आहेत, आमचे सरपंच कार्यरत आहेत. त्याचबरोबर काही सहकारी संस्था या सगळ्यांच्या माध्यमातून जे आमचं भाजपचं आता जाळं उभं राहिलेलं आहे त्याच्या माध्यमातून गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड या तालुक्याचा मिळून बनलेला चंदगड विधानसभेवर निश्चितपणानं भाजपचा अधिकृत आमदार निवडून येईल याची मी तुम्हाला निश्चितपणानं खात्री देतो. मी आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या प्रयत्नांमुळं आणि त्यांच्या चाललेल्या धडपडीमुळंच हे सगळं शक्य झालेलं आहे.
चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये राज्यात आणि केंद्रात असणाऱ्या सरकारचा उपयोग करून चंदगडचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न तालुका अध्यक्ष हेमंत कोलेकर यांनी केलेला आहे. याच्याच पाठबळावर आपण या चंदगड विधानसभा मतदारसंघाचा दावेदार आहोत असे त्यांनी लाईव्ह मराठीशी बोलताना आपले मत स्पष्ट केलेलं आहे. कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशीसह नितीन मोरे, live marathi, गडहिंग्लज.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.